नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ठरलंतरमग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, दूधवाले काका, पेपरवाले काका आणि माळी काका हे तिघेही तेथे आलेले असतात. आता कल्पना लगेच त्यांना आतमध्ये बोलवते आणि विमलला ती सांगत असते की हिशोबाची वही घेऊन ये आणि सायलीला सुद्धा आवाज देत असते. सायली आता किचनमधून बाहेर येते आणि म्हणत असते, काय झालं आई? आता विमल लगेच कल्पनाला हिशोबाची वही देते. कल्पना आता त्या तिघांना म्हणत असते, आजपासून मी तुमची मालकीनबाई नाही तर ही सायली आहे आणि ती हिशोबाची वही सायलीकडे देते. आजपासून तुमचा हिशोब आता सायलीच बघेल. सायलीला आता इथे जरा अवघडल्यासारखं होतं. त्यावेळेला सायली म्हणत असते, आई सगळे हिशोब मीच बघायचे म्हणजे? आता पूर्णाजी म्हणत असते, हे सगळे हिशोब आता तूच पाहिजे आहेत. आत्तापर्यंत कल्पना पाहत होती, आता पूर्णा आजी म्हणत होत्या त्यामुळे सायली ठीक आहे म्हणते. विमलला आता ती म्हणत असते, या सगळ्यांसाठी चहा टाकतेस का? माळी काका तुम्हाला डायबिटीज झाला आहे ना? विमलताई यांच्या चहामध्ये मग अजिबात साखर टाकू नका. सगळेजण आता जमिनीवरतीच बसायला लागतात. सायली म्हणत असते, आहो असं खाली बसू नका, सगळ्यांनी सोफ्यावरती बसा. हे तिघेही आता नकार देतात. त्यावर आता ती म्हणत असते की आई आता काय म्हणाल्या की मी मालकीनबाई आहे, त्यामुळे मी सांगितलेलं ऐकायचं, मग माझं ऐकणार नाही का तुम्ही? हा आता सायलीचा साधेपणा बघून पूर्णाजी पूर्ण भारावूनच गेलेले असतात. हे सगळेजण आता सोफ्यावर येऊन बसतात आणि सगळे घर पाहत असतात. तर इकडे आता पाहायला मिळतं, नागराज तिथे उभा असतो. तेवढ्यातच तिथे प्रिया जाते आणि प्रिया म्हणत असते, नागराज काका. त्यावर आता नागराज म्हणत असतो, तू कशी काय इथे आलीस? त्यावर प्रिया म्हणत असते की अहो काका, तुम्ही सकाळी किती फ्रेश दिसताय, जसं काही पानावर दवबिंदू पडल्यासारखं, किती टवटवीत दिसताय. त्यावर नागराज काका म्हणत असतात, तू इथे कशाला आली आहेस? कशाला तुला मला माझा जीव घ्यायचा आहे का? प्रिया म्हणत असते, थांबा हो काका, तुम्हाला तर अजिबात दमच निघत नाही, असं म्हणून ती आता दार लावून घेते. नागराज काका म्हणत असतात, अगं प्रिया दार कशाला लावते? त्यावर आता नागराजचं काही न ऐकता ती काहीतरी शोधू लागते. त्यावर तिला आता पेन सापडतो. ती म्हणत होती की मी पेन शोधत होते, हा पेनच सापडला नसता तर तुम्ही या कागदांवरती सह्या कशा केल्या असत्या? नागराज काका म्हणत असतात, कोणत्या पेपरवरती सही करायची आहे? आता नागराजला ही गोंधळातच पडलेलं असतं. त्यावर प्रिया म्हणत असते, माझ्या बाबांनी एक प्लॉट माझ्या नावावरती करून घेतला होता, नंतर तुम्ही तुमच्या नावावरती करून घेतला, आता तो माझ्या नावावरती करून द्यायचा. तेवढ्यात नागराज म्हणत असतो, माझे बाबा माझे बाबा म्हणजे नक्की कोण ग? तो माझा सुद्धा भाऊ आहे, तुझ्या खऱ्या बाबांचा पत्ता तरी तुला माहीत नाही. त्यावर प्रिया म्हणत असते, हो हे खरं आहे का? ते रविराज किल्लेदार आहेत ना, तेच माझे बाबा आहेत. त्यावर नागराज म्हणत असतो की तो तुझा बाबा नाही, तुझा बाबा आता या जगात सुद्धा नसेल.
माझ्याकडे तो व्हिडिओ आहे आणि माझ्या डिव्हाइसमध्ये पण आहे. तुम्ही 1 मिनिटात सह्या नाही केला तर तो व्हिडिओ मी आता सगळीकडे ट्रान्सफर करू शकते. प्रियाने आता नागराजभोवती एक छोटंसं जाळं टाकलेलं असतं आणि नागराज त्यामध्ये पूर्णपणे अडकलेला असतो. तो पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं हे सगळेजण बसलेले असतात आणि सायली त्यांच्यासाठी चहा घेऊन येते. ते ज्याचा त्याचा पगार करून सायली आता सगळ्यांना पैसे देते आणि त्यातल्या एका काकांना ती जास्त पैसे देते. त्यावेळेला ते काका म्हणत असतात, अहो मला तर 1800 रुपये द्यायचे होते, पण तुम्ही कसे काय मला जास्त पैसे दिलेत? त्यावेळेला सायली म्हणत असते, अहो तुमच्या घरामध्ये लग्न आहे ना, त्यामुळे जास्तीचे पैसे राहू द्यात. ते काका सुद्धा खूप खुश होतात. सायलीने आता केलेली मदत पाहून आता कल्पना आणि पूर्णाजी सुद्धा खूप खुश झालेले असतात. तेवढ्यातच तिथे अस्मिता येते आणि अस्मिता म्हणत असते की हिच्या घरात काही घराच्या किल्ला गेला तर ही मालकीनच झाली आणि पैसे उधळायला रिकामी झाली. कल्पनालाही राग येतो आणि कल्पना म्हणत असते की ह्याला पैसे उधळणे नाही म्हणतात तर ह्याला माणसे जोडणे म्हणतात. अस्मिता लगेच म्हणते की आज तर हिने काही हद्दच केली, नोकऱ्यांना सोप्यावर आणून बसवलं, उद्या परत मला काही सांगू नका. त्यावर पूर्णाजी म्हणत असतात, अस्मिता तुला कोणीही काही सांगायला जात नाही, तूच सगळ्यांना काहीतरी सांगत असते. सायली आता म्हणत असते, अहो अस्मिता ताई ही आपल्यासारखीच माणसे आहेत ना. कल्पनासुद्धा आता अस्मितावरती खूप ओरडत असते. आता अस्मिता तिथून तनतन करून निघून जाते. तेवढ्यातच तिथे आता अर्जुन येतो आणि ती माणसंसुद्धा तिथून निघून जातात. आता पूर्णाजी म्हणत असते की मला खात्री आहे माझं घर हे योग्य व्यक्तीच्याच हातामध्ये गेलेलं आहे. कल्पनाबद्दल जशी मला खात्री वाटत होती ना तशीच सायलीबद्दल सुद्धा वाटते, असं म्हणून ती आता सायलीचं कौतुक करत असते. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं प्रिया नागराजला म्हणत असते, तुम्ही सही करणार आहात का नाही? त्यावर नागराज म्हणत असतो, नाही करणार, तुला जे काही करायचं आहे ते तू कर. प्रिया म्हणत असते, ठीक आहे, असं म्हणून ती आता दाराजवळ जाते आणि दार उघडते आणि रविराजला जोरजोरात बाबा म्हणून आवाज देऊ लागते. नागराज काका आता इथे खूपच रडकुंडीला आलेला असतो आणि नागराज म्हणत असतो, अगं थांब बाई, करतो सही मी. तेवढ्यातच तिथे रविराज येतो आणि रविराज म्हणत असतो, काय झालं? त्यावर प्रिया म्हणत असते की काकांनी माझी एक गोष्ट घेतली होती, ती द्यायला आता तयार झालेली आहेत. रविराज म्हणत असतो, काय लहान मुलांसारखी मस्करी करताय? त्यावर नागराज म्हणत असतो, दादा मी थोडी मस्करी घेतली. त्यावर आता प्रिया म्हणत असते, काय दात काढताय, सही करा पटकन. त्यावर नागराज आता खूप घाबरलेला असतो, तो आता पेपरवरती सह्या करतो. त्यावर प्रिया म्हणत असते, तुम्ही खूप ग्रेट आहात काका.
तुम्ही चॉकलेट बॉय आहात, चॉकलेट बॉय, असं म्हणून ती आता नागराजला चांगला धडा शिकवते. इकडे नागराज खूप चिडलेला असतो. तर आपल्याला परत पाहायला मिळतं की अर्जुन आता तिथे येतो आणि म्हणत असतो, काय मग मालकीनबाई, कसं वाटतंय? त्यावर सायली म्हणत असते, खूप छान वाटतंय, पण दडपणही खूप आलेलं आहे. मनातल्या मनात आता अर्जुन म्हणत असतो, मी सायली माझी बायको, असं म्हणून तो आता सायलीकडे पाहतच राहतो. कल्पना म्हणत असते की सायली, तू या घराची जबाबदारी पूर्णपणे पार पाडणार अशी मला खात्री आहे. इकडे अस्मिताचा चेहरा पूर्णपणे उतरलेला असतो. अस्मिता आता मनातल्या मनात विचार करत असते की खर्चासाठी हिच्या पुढे मला हात जोडायला नाही लागले म्हणजे बरं होईल, असं म्हणून ती आता रागाने सायलीकडे पाहत असते. कल्पना म्हणत असते की सायली, तू यापुढे अर्जुन आणि अश्विन यांच्याकडून खर्चासाठी पुढील काही दिवसाचे पैसे घे. त्यावर सायली म्हणत असते, मी घेऊ आई? मी नाही घेत, मी नाही घेणार. आता अर्जुन हा गालातल्या गालात हसत असतो. आता कल्पना म्हणत असते, अगं घ्यायचे असतात. तेवढ्यातच तिथे प्रताप आणि अश्विन येतो. सायली म्हणत असते, आई कसे घेऊ मी पैसे? त्यावर कल्पना म्हणत असते, अगं घ्यायचे असतात. प्रताप म्हणत असतो, ह्यांचं काय चाललं आहे? अश्विन म्हणत असतो की आपल्या विरोधात ह्यांची कॉन्फरन्सी चालू आहे असं मला वाटतंय, कारण या दोघीही काहीतरी खुसूरपुसूर करत आहेत. आता कल्पना म्हणत असते, मी माझ्या सुनेला काहीतरी चांगल्या चार गोष्टी सांगत आहे, इथे काहीही वेगळं चाललेलं नाही. आता सायली मनातली मनात विचार करत असते की घर सांभाळणं एवढं सुद्धा सोपं नसतं, एका गृहिणीला तारेवरची कसरत करावी लागत असते. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, लगेच अस्मिता ही प्रियाला फोन करते आणि तिला घरातल्या चुगल्या सांगत असते. सायली कशा प्रकारे मालकिनीचा हक्क गाजवते आणि घरातले सगळेजण कशा प्रकारे तिला उचलून धरतायत ते. आता प्रिया म्हणत असते की आपल्याला ह्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन काढावं लागेल. तुझी जी खोटी मालकीण आहे ना, तिच्या डायरीमध्ये काहीतरी आहे आणि तिचे पुरावे तिच्या रूममध्ये जाऊन शोधणे. आता अस्मिता म्हणत असते, ठीक आहे, पण मी तिच्या खोलीमध्ये कशी काय जाणार? ती 24 तास घरामध्येच असते आणि तिला पूर्ण आजीला आणि आईला दाखवून द्यायचं असतं की मी घरामध्ये किती काम करत आहे ते. प्रिया म्हणत असते की तुला जर सुभेदारांच्या घरामध्ये यायचं असेल तर तुला आजीला इम्प्रेस करून दाखवावंच लागेल आणि मला त्या घरात यायचं असेल तर मला आईसारखं वागावं लागेल. घरामध्ये जी डायरी आहे ती डायरी मला हवी आहे. त्यावर अस्मिता म्हणत असते, आपण गणपतीमध्ये चोरलेली होती तीच का? त्यावर प्रिया म्हणत होती की हो तीच. अस्मिता म्हणत असते, पण ती डायरी पूर्ण आजीच्या रूममध्ये आहे. प्रिया म्हणत असते, तू कशी पण आण, पण ती मला डायरी पाहिजेच. प्रिया आता कामाचं मुद्दाम नाटक करते आणि फोन ठेवते. इकडे अस्मिता म्हणत असते, पण आईसारखं वागायला हिला डायरी कशाला हवी आहे? मला तर काहीच कळत नाहीये. मुळामध्ये तिच्यामध्ये सुद्धा ते गुण हवेत ना, असं म्हणून ती आता दुसरीकडे जाते.
तर आपल्याला इकडे पाहायला मिळतं की सायलीनं किल्ल्या ह्या टेबलवरती ठेवलेल्या असतात आणि ती विचार करत असते. ती खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. तेवढ्यातच तिथे अर्जुन जातो आणि अर्जुन म्हणत असतो, काय मग मालकीनबाई काय म्हणताय? सायली म्हणत असते की सर तुम्ही तर असं म्हणू नका ना, मला खूप कसं तरी होतंय तुम्ही असं म्हटल्यावर. अहो एवढी मोठी जबाबदारी मी कशी काय पेलणार, त्यात आपलं हे खोटं लग्न. अर्जुन म्हणत असतो, हे काय बोलताय? सायली म्हणत असते, मग काय बोलू, हीच रियालिटी आहे ना. आणि आई जेव्हा मला बोलल्या ना तुमच्याकडून पैसे घ्यायचे आणि तिजोरीत ठेवायचे, यावेळेला मला कसं तरीच झालं. त्यात काय एवढं. त्यावर आता सायली म्हणत असते की अहो आपण दोघांना पूर्णाजी बरं आणि ह्या घरातल्यांबरोबर खूप मोठं खोटं बोलत आहे. या खोट्यामुळेच मला ही जबाबदारी नको आहे. मी या किल्ल्या पुन्हा त्यांना देऊन येणार आहे. आता सायली ह्या किल्ला देण्यासाठी निघालेली असते. आता अर्जुन तिला अडवतो आणि म्हणत असतो की मालकीन ही किल्ल्या देऊन येईल बरं, या गोष्टींचा जरा थोडासा विचार करा. सायली म्हणत असते, काय करू सर, मग ह्या किल्ल्या अशा व्यक्तीच्या हातात पडायला हव्यात की ती ह्या घरची ओरिजिनल सून आहे. कल्पना आई आणि पूर्णाजी माझ्याकडून किती खरी कामे करून घेत आहे, तुम्ही बघताय ना हे सगळं. आणि हे सगळं काम करून घेताना मला मेल्याहून मेल्यासारखं होतं. अर्जुन आता इथे मनोमन विचार करत असतो. मी माझ्या मनातलं जेव्हा तुम्हाला सांगेल ना तेव्हा मी तुम्हाला प्रपोज करणार आहे आणि या घरची खरी सून ही तुम्हीच असाल. सायली आता इथे मनोमन विचार करत असते की मला ही कर्तव्य पार पडायला खूप आवडेल, पण मी या घरची खरी सून नाहीये. अर्जुन आता सायलीचा हात हातामध्ये घेतो आणि म्हणत असतो की पूर्णाजी खूप खुश आहे आणि आपण तिचं मन मोडायला नको आणि तुम्ही हे घर खूप छान प्रकारे सांभाळत आहात. आता क्यूट स्माईल करा बरं. आता सायली खूप गोड हसते. आता अर्जुन हा क्युटी म्हणून तिला लाजवतो. सायली ही खूप गोड हसत असते. तर आता आपल्याला इकडे पाहायला मिळतं अस्मिता ही पूर्णाजीच्या चोरून रूममध्ये निघालेली असते. हळूच ती आता पूर्णाजींचं कपाट उघडते आणि ती डायरी शोधू लागते. ती डायरी तेवढ्यात तिला सापडते. आता ती चोर पावलांनी ती डायरी घेऊन बाहेर निघणार तेवढ्यातच पूर्णाजी उठतात आणि पूर्णाजी म्हणतात की काय गं अस्मिता, तू इथे काय करतेस? अस्मिता आता प्रचंड घाबरते आणि अस्मिता आता पूर्णाजीची तिथलीच एक साडी घेते आणि म्हणते, काय गं पूर्णाजी, किती घाबरवलंस ना. पूर्णाजी म्हणू लागतात, अगं तू मला घाबरवलंस का मी तुला? काय काम होतंस, इथे का अशी आली आहेस? अस्मिताने आता काहीतरी कारण सांगायचं म्हणून म्हणते की अगं पूर्णाजी, मला तुझी साडी हवी होती, माझ्या मैत्रिणीची पार्टी आहे ना आणि जगातील सगळ्या भारी साड्या ह्या तुझ्याकडेच आहे, मग ही साडी नेसून जाऊ ना, असं ती सारखी सारखी विचारत असते. पूर्णाजी आता हो म्हणतात. आता ती डायरी ती त्या साडीमध्ये गुंडाळते आणि लगबगीने लगेच बाहेर जाते.
लगेचच ती रूममध्ये जाऊन आता प्रियाला कॉल करते. प्रिया म्हणत असते, काय गं, सारखं सारखं का कॉल करत आहेस? त्यावर अस्मिता म्हणत असते, अगं मी तुझं काम केलं आहे ना. प्रिया म्हणत असते, हो का, मी अगं डिस्टर्ब होत होते ना, अभ्यास करत होते ना, त्यामुळे तुझ्यावर ओरडले, सॉरी हं. आणि तो विषय तिथेच सावरते. आता प्रिया म्हणत असते की त्या डायरीमध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ना त्याचे फोटो काढ आणि मला पाठव. त्यावेळेला अस्मिता ही हो म्हणते आणि फोन ठेवते. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, चैतन्य हा आता अर्जुनच्या केबिनमध्ये आलेला असतो आणि अर्जुन चैतन्याला म्हणत असतो, तो घरातील सर्व प्रकार हा चैतन्याला सांगत असतो. पण अरे सायलीला खूप गिल्ट होत आहे, मी पूर्णाची आणि आईला फसवत आहे ते. मग मी सायलीला माझ्या थोडंसं मनातलं सांगितलं तर काय होईल? आता अर्जुनही थोडासा घाबरलेला असतो. मला आता सुभेदारांची खरी सून सायलींना करून घ्यायची आहे. त्यावर चैतन्य म्हणत असतो, ते कसं काय? अर्जुन आता म्हणत असतो की मला मधुभाऊंच्या केसवरती जास्तीत जास्त फोकस करायला हवा आणि सायलींना हे सगळं सांगायलाच हवं. आता चैतन्य हा शांत उभा राहिलेला असतो आणि अर्जुन गालातल्या गालात हसत असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन हा सायलीला म्हणत असतो की प्रिया खरं बोलणार नाही हे आपल्याला माहीत आहे, पण ती अर्जुन सुभेदारांबरोबर बोलणार नाही, पण लहानपणीच्या मित्रांबरोबर तरी बोलेल ना. सायली म्हणत असते, पण तुमच्या मनामध्ये नक्की काय आहे? त्यावर अर्जुन म्हणत असतो, पण तिच्या मनामध्ये माझ्याबद्दल अजूनसुद्धा सॉफ्ट कॉर्नर आहे. मी आता प्रेमाचं तिच्यासोबत जरा नाटक करणार. आता सायली इथे रुसूनच बसलेली असते. अर्जुन सायलीला म्हणत असतो, पण तुम्ही जरा प्रॅक्टिकली विचार करा. अशाच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.